मध्यंतरी सोलापुरातील काही सिनियर सिटीजननी तक्रार केली होती सोलापुरातील या वीर सावरकर जलतरण तलावाविषयी. नेमकं काय सांगाल?
ते मी त्यांचा व्हायरल व्हिडिओ पाहिला. पाहिल्याबरोबर मी तात्काळीने पुण्यासून सोलापूरला रवाना झालो आणि जे ज्येष्ठ नागरिकांच्या जे कंप्लेनी आहेत त्यांचा मान ठेवून त्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी मी माझ्या स्टाफ लोकांना सर्व मार्गदर्शन केलेलं आहे की फिल्टर बाबा फिल्टर चालू राहून द्या. हाऊसकीपिंगवाल्याला सांगितलं 2 वेळा बाथरूम वगैरे सकाळ संध्याकाळ चेक करा. ज्येष्ठ नागरिकांना पोहायला कोणतं त्यांची एक्सरसाइजमध्ये कोणता पण अडथळा येऊ नये म्हणून सकाळी फिल्टर प्लॅनमध्ये काय दुरुस्ती असतील ते स्वतः करून घेणार आहे मी. आणि जे इथून पुढे ज्येष्ठ नागरिकांना कसला पण त्रास नाही होऊसाठी ह्याच्यासाठी मी नियमावली तयार केलेली आहे. आणि इथून पुढे ज्येष्ठ नागरिकांना कोणता पण त्रास नाही होणार ह्याची दखलता मी स्वतः घेणार आहे. मी हर 10 दिवसाला इथं राऊंड मारणार आहे. ॲज अ संचालक, एक एक ग्रुपचा संचालक म्हणून हे टँक माझ्याकडे व्यवस्थापनसाठी दिलेलं आहे, तर त्याचा पुरेपूर लोकांना कसा फायदा व्हावा टँकचा ह्याची मी पूर्ण दखलता घेत आहे.